जय Maharashtra. आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, जे आमचे कुटुंब प्रमुख पण आहे आणि प्रमुख नेता पण आहे शिवसेनाचे, ते नेहमी आमचे आमदार, खासदार, पदाधिकारी पदाधिकारी बरोबर रूबरू संवाद साधत असतात. घरी घरी बोलवतात किंवा स्वतः त्यांच्या घरी आमच्या घरी येत असतात. म्हणजे आमच्या संपर्क, आमचे सी एम साहेबांचा संपर्क म्हणजे फेसबुक लाईव्ह नाही आणि लाईव्ह व्हिडिओ चॅट पण नाही, थेट संपर्क करतात. आमचे सगळे सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार हिंदुत्वाचे एकनिष्ठ आहे. म्हणजे प्रश्नच उद्भवत नाही की ते उबाठाचे संपर्कमध्ये राहणार. पण एवढा नक्की की हे हे निकाल बघून, लोकसभाचा निकाल बघून उबाठाचे पदाधिकारी, उबाठाचे आमदार आमचे संपर्कात आहेत, सी एम साहेबांचे संपर्कात आहेत. आणि जसे त्यांची स्थिती अशी आहे की ते गुडघ्याला बाशिंग लावून आमच्यामध्ये सामील व्हायची वाट बघत आहेत. जय हिंद, जय Maharashtra.